काय होत आहे किंवा इलेक्शन आम्ही मतदान केल्यामुळे एका मतदानाने काय फरक पडतो आणि ते मतदानाची सुट्टी ते एन्जॉय करायला निघतात. काही वेळा ते मतदान होत नाही, ते कमी मतदान होतं, हे आपण कसं फुलफिल करू शकतो किंवा ह्या व्यतिरिक्त लोकांना मतदानापर्यंत आणण्यासाठी आपण काय करू शकतो किंवा कशी जनजागृती ही महत्त्वाची आहे याच्यामध्ये?
एकोणतीस महानगरपालिकेचे कार्यक्रम जाहीर झाले आहेत.
बरोबर आहे.
तर शासनाने आणि निवडणूक आयोगाने पंधरा तारीख निवडलेली आणि ऑड डे निवडलेला आहे. तुम्ही बोललात की एका मतदानाने काय फरक पडतो, मी बोलतो फरक पडू शकतो. भारतात लोकशाही आहे आणि ती राहणार.
आत्ताच महानगरपालिकेची इलेक्शन्स येते, याचा रिझल्ट काय वाटतं तुम्हाला, काय येऊ शकतो?
एक सांगेल की आमच्या माध्यमातून, आमच्या कंपनीच्या माध्यमातून जवळजवळ मुंबई महानगरपालिकेमध्ये पंधरा ते वीस उमेदवारांनी काम गेल्या सहा महिन्यापासून चालू केलेले आहे. तर आमचा जो प्रयत्न असेल की त्या उमेदवारांना नक्की विजयी करायचा.
म्हणजे म्हणजे काही वेळेला काही उमेदवार कितीही अनुभवी असला, काही वेळेला त्याचे निगेटिव्ह असू शकतात जे त्याच्यापर्यंत माहीत नाही, मात्र त्याचा फरक पडू शकतो.
माहित नाही, त्याचा फरक पडू शकतो. मग तेच आमचं तिथे आमचं काम चालू होतं. आज जर इलेक्शन झालं तर त्याला वॉर्डमधना किंवा त्याच्या मतदारसंघातून किती मतदान मिळेल हे त्याला आजच जाणून दिलं तर त्याला किती छान वाटेल ना, आणि त्याला किती उपयोगी पण होईल.
बरोबर, बरोबर. नमस्कार, मी अवधूत तारदाळकर, साऊथ मुंबई न्यूजच्या रोखठोक महाराष्ट्र या पॉडकास्टमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत करतो. आज आपल्यासोबत आहेत एक खास पाहुणे जे निवडणूक संदर्भात कामं करत असतात, दौलत मेहरजी. त्या माध्यमातून आजपर्यंत त्यांनी अनेक उमेदवार हे आपल्या निवडणुकीमध्ये विजयी केलेले आहेत आणि त्यांची विजयाची रणनीती जाणून घेण्यासाठी आपणही इच्छुक आहोत. नमस्कार दौलतजी, आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे साऊथ मुंबईच्या रोखठोक महाराष्ट्र या पॉडकास्टमध्ये.
नमस्कार.
तर सगळ्यात अगोदर मला तुमची ओळख आणि तुमचा आतापर्यंतचा प्रवास नक्कीच तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल.
माझं नाव आहे Daulat Hemant Mihir. माझं शिक्षण झालेलं आहे B A, B P Ed, M P Ed माझं शिक्षण झालेलं आहे. बेसिकली माझं टीचिंग बॅकग्राऊंड होतं. गेले दहा वर्ष मी स्कूल्समध्ये वगैरे काम केलेलं आहे ॲज अ शिक्षक म्हणून, मास्टर्स वगैरे केलेलं आहे as a physical education teacher म्हणून.
अच्छा,
पण मला एक पहिल्यापासून आहे ना एक राजकारणाची एक आवड होती. त्याच्यामध्ये राजकारणामध्ये पण ॲक्टिव्ह राजकारणाची आवड नव्हती मला, पॅसिव्ह राजकारणाची ॲक्टिव्ह होती. म्हणजे ज्याच्यामध्ये आपण काही स्ट्रॅटेजी मेकिंग वगैरे करू शकतो का. मग त्या माध्यमातून दोन हजार चौदापासून या क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि दोन हजार सतराला आम्ही इम्पिरियल डिजिटल सोल्युशन फर्म हे आम्ही एक रजिस्टर केलं फर्म, आणि त्या माध्यमातून मग आम्ही ही कामं करत गेलो या क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये.
अच्छा,
त्याच्यामध्ये कसं आहे की मग तिकडनं कामं चालू करत घेतलं. मग दोन हजार एकोणीसचं आम्ही इलेक्शन काम केलं. त्याच्यानंतर दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये आम्ही जवळजवळ आठ उमेदवारांसाठी काम केलेलं. आठपैकी सात उमेदवारांना जिंकून दिलं. हा आमचा रेशो आहे.
आणि सध्या महानगरपालिकेची कामं चालू आहेत, नगरपंचायतीची पण कामं केलेली आहेत, महानगरपालिकेची कामं सध्या सुरू आहेत. मग सध्या हा थोडासा थोडक्यात प्रवास तुम्हाला मी सांगितला.
अर्थातच तुम्ही सांगितलं होतं इम्पेरियल डिजिटल सोल्युशन फर्म हा तुमचा व्यवसाय आहे. हा व्यवसाय चालतो कसा किंवा ह्याचं बॅकग्राऊंड कसं की तुम्ही किती डिटेलमध्ये जाऊन काम करता, आमच्या प्रेक्षकांना सुद्धा हे जाणून घ्यायला नक्की आवडेल.
बरोबर. बेसिकली कसं आहे, इम्पिरियल डिजिटल सोल्युशन फर्म ही दोन सेक्टरमध्ये काम करते. एक पॉलिटिकल सेक्टरमध्ये आहे आणि कॉर्पोरेट सेक्टरमध्ये आहे. पॉलिटिकल सेक्टरची पूर्ण जबाबदारी माझ्यावरती आहे. कसं आहे की आम्ही काही दहा पंधरा वर्षामध्ये थोडंसं रिसर्च केलं की राजकीय जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये थोडंसं उन्नीस बीस होत चाललेलं आहे, त्याच्यामध्ये काही स्कोप आहे का, काम करण्याची संधी आहे का. मग जसं दोन हजार चौदा पासून म्हणजे आम्ही हे कामाला सुरुवात केली, म्हणजे काही रिसर्च वर्क असेल, काही अनालिसिस असेल, काही प्लॅनिंग असेल, मग त्या माध्यमातून आपण हे कामं चालू केली की एखादा कॅन्डिडेट काही कराय त्याला काही करायचं माहीत नसतं. आता इलेक्शन्स आहेत, मग त्याला काही करायचं त्याला माहितीच नसतं, कसं काम करू, लोकांपुढे कसं जाऊ, हे त्याला काहीच माहीत नसतं. मग हा जो मधला गॅप होता तो मधला गॅप आम्ही फिल करू शकतो का, मग त्या उमेदवाराला काही एक रणनीती आखून देऊ शकतो का, मग त्या रणनीतीवरती तो कशा पद्धतीने स्टेप टाकेल आणि त्याचा जिंकण्याचा मार्ग कसा मोकळा होईल, त्यासाठी आम्ही त्याला सल्ला देतो, त्यासाठी आम्ही त्याचा ऍडवायझर बनतो.
अच्छा, म्हणजे बेसिकली तुम्ही प्रत्येक उमेदवाराकडे जाता, उमेदवाराचा स्वतःचा रोड मॅप तुम्ही तयार करून देता आणि त्याला जिंकण्याची रणनीती तुम्ही ठरवून देता या माध्यमातून.
रोड मॅप तुम्ही ठरवून देता. येस, बरोबर आहे.
अच्छा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक हे येणारं महानगरपालिकेचं इलेक्शन असेल किंवा यापूर्वी झालेली आमदारकीची इलेक्शन असेल किंवा खासदारकीची इलेक्शन असेल, यांच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून त्यांना रोड मॅप मिळाला जातो.
रोड मॅप मिळाला त्याच्यामध्ये.
वा, क्या बात आहे. मात्र ज्यावेळेला तुम्ही एखाद्या उमेदवाराकडे जाता किंवा एखाद्या कार्यकर्त्याकडे जाता जो तो इच्छुक असतो एखादी इलेक्शन निवड जिंकण्यासाठी किंवा त्या उमेदवारी मिळवण्यासाठी, त्यावेळेला असं इलेक्शन्स येतं त्यावेळेला त्यांचा दृष्टिकोन कसा असतो किंवा तुम्ही त्यांचा दृष्टिकोन कसा पाहता?
कसं आहे, आता आमच्याकडे जो प्रत्येक उमेदवार येतो, म्हणजे तो आमदार, ज्यांना आमदार व्हायचं असेल, ज्यांना खासदार व्हायचं असेल, ज्यांना नगरसेवक व्हायचं असेल, काही लोकांना पंचायत पंचायत समितीचे इलेक्शन्स लढवायचे असतील, म्हणजे प्रत्येक काय असतं की आम्हाला जिंकायचं आहे.
बरोबर.
मग त्यांना आम्ही विचारतो सर्वप्रथम की तुमची तयारी किती आहे, जिंकण्यासाठी तुमची तयारी काय आहे, की तुमचा मतदारसंघामध्ये किती प्रभाव आहे, लोकांशी तुम्ही किती कनेक्ट आहात, तुम्ही केलेली कामं आहेत, मग ती कामं तुम्ही लोकांपर्यंत कुठल्या माध्यमातून पोहोचवलेली आहेत, या सगळ्यांचा दृष्टिकोन सगळं जाणून घेऊन या सणावरती आम्ही काम करायला घेतो.
ओके.
त्या कॅन्डिडेटची पहिली इन्फॉर्मेशन घेतो की बाबा तुम्ही कुठल्या पक्षातून आहात, किती वर्ष झालं राजकारणात आहात, राजकारणात असून तुम्ही प्रत्येक घरांपर्यंत पोहोचला आहे का, ह्याचा पहिला एक इन्फॉर्मेटिव्ह एक रिसर्च वर्क करतो. मग तो रिसर्च वर्क त्यांना सांगतो की सर तुम्ही या स्टेजला या स्टेजला आहेत आणि आता यापुढे आपल्याला हे काम करावं लागेल दोन तीन महिन्यामध्ये, असं आहे.
अच्छा, म्हणजे प्रत्येक वेळेला कसं असतं, काही जण खूप अनुभवी असतात, काही जण खूप नवखे असतात, ह्या दोघांचा बॅलन्स तुम्ही कसं सांभाळता?
कसं आहे, अनुभवामध्ये पण आम्ही बाकीच्यांचं बघितलंय ना, कधी कधी माणसाला अनुभव तो ओव्हर कॉन्फिडन्स असला तो पण खूप प्रॉब्लेम देतो त्यांना.
बरोबर.
ओव्हर कॉन्फिडन्समध्ये माणूस बोलतो की मी कामं केलेली आहेत, मला लोक ओळखतात, पण जेव्हा आपण ॲक्च्युली आमची टीम ग्राउंडवरती जाते तेव्हा अशा काही गोष्टी नसतातच. मग तेव्हा तो उमेदवार बॅकफुटला जातो. मग
म्हणजे म्हणजे काही वेळेला काही उमेदवार कितीही अनुभवी असला, काही वेळेला त्याचे निगेटिव्ह असू शकतात जे त्याच्यापर्यंत माहीत नाही, मात्र त्याचा फरक पडू शकतो.
माहीत नाहीत, त्याचा फरक पडू शकतो. मग तेच आमचं तिथे आमचं काम चालू होतं.
ओके.
म्हणजे आम्ही सुरुवातीला काय करतो की लोक सर्वेज वगैरे करतात, पण आता काय आहे की नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे आणि ऍडव्हान्स झालेले आहेत, प्रत्येक क्षेत्रात ऍडव्हान्स झाले आहेत.
बरोबर.
त्या पद्धतीने आम्ही राजकारण या क्षेत्रात पण आम्ही ऍडव्हान्स स्टेज आम्ही पाऊल टाकतो. उदाहरणार्थ काय की एखाद्या कॅन्डिडेटला जर तुम्हाला त्याला असं वाटलं की आज जर इलेक्शन झालं तर त्याला वॉर्डमधना किंवा त्याच्या मतदारसंघातून किती मतदान मिळेल हे त्याला आजच जाणून दिलं तर त्याला किती छान वाटेल ना, आणि त्याला किती उपयोगी पण होईल.
बरोबर. बरोबर.
मग तिथेच आम्ही काम करतो. आम्ही एक इंटेलिजन्स म्हणून काम करतो, एक ग्राउंड इंटेलमध्ये काम करतो, ज्याच्यामध्ये आमची टीम ही पूर्ण ग्राउंडवरती जाते, पण ती लोकांना कळून देत नाही कुठल्या माध्यमातून आलेली आहेत,
क्या बात आहे. म्हणजे समोरच्याला तुम्ही विचारता ते त्यांना कळतही नाही.
कळतही नाही.
क्या बात आहे. म्हणजे अप्रत्यक्षप्रमाणे तुम्ही सगळा डेटा कलेक्ट करता आणि हा डेटा कलेक्ट करून तुम्ही उमेदवारापर्यंत
हा कलेक्ट करतात, उमेदवाराकडे देतात. त्याच्यामध्ये आम्ही तीन चार स्टेपमध्ये काम करतो. म्हणजे एखाद्या वॉर्डमध्ये असेल तर त्या वॉर्डमध्ये आम्ही सर्वसामान्य लोकांशी बोलतो.
हम्म. बरोबर.
त्याच्यानंतर जे पॉलिटिकल पदाधिकारी आहेत प्रत्येक पक्षाचे त्या वॉर्डातले, त्यांच्याशी आम्ही बोलतो.
बरोबर.
आणि तिसरे स्टेज म्हणजे जे प्रभावी व्यक्तिमत्व असतात, ज्यांचा राजकारणाशी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या संबंध येतो, म्हणजे काही मंडळाचे अध्यक्ष असतील, काही बचत गटाचे हे असतील, काही इतरही काही म्हणजे समाजाचे नेते असतील, पण त्यांना कसं आहे ते राजकारणात पदाधिकारी नसतात, पण त्यांचे काही पॉकेट्स असतात, त्यांच्या एका शब्दावरती मतदान फिरू शकतं.
संबंध. ओके. बरोबर. हम्म.
मग अशा लोकांशी आम्ही बोलून त्यांच्याशी इंटरव्ह्यूज वगैरे घेऊन एक ग्राउंड इंटेलिजन्सचा एक रिपोर्ट आम्ही त्या कॅन्डिडेटला सादर करतो.
बरोबर.
त्याच्यामुळे काय तो कॅन्डिडेट अवेअर होतो की हा माझ्याकडे आता रिपोर्ट आलेला आहे आणि माझा तीन असेल, चार असेल, पाच असेल किंवा सहा महिन्यांचा मला आता काय ऍक्शन प्लॅन करायचा आहे.
हम्म.
मग तो आम्ही ऍक्शन प्लॅन देतो त्यांना की आता कशा पद्धतीने तुम्हाला एक एक स्टेप टाकायची आहे आणि तुमचा विजय तुम्हाला मिळवायचा असेल तर या या एक एक स्टेप टाकल्या पाहिजेत.
ओके.
जे उमेदवार आमचा ऐकतात ते नक्कीच विजयाकडे वाटचाल करतात. हा आमचा अनुभव आहे.
अर्थातच तुम्ही सांगितलं की तुम्ही उमेदवारांकडे जाता, त्यांना रोडमॅप तयार करून देता. मात्र ज्यावेळेला तुम्ही सर्वे करण्यासाठी लोकांपर्यंत जाता, येणाऱ्या इलेक्शन्स येऊ घातलेल्या असतात किंवा डिक्लेअर झालेल्या असतात, त्यावेळेला लोक इलेक्शनकडे किंवा उमेदवाराकडे कोणत्या दृष्टिकोनातून पाहतात की हा आमचा योग्य उमेदवार आहे किंवा हा, आणि काही वेळेला हे इलेक्शन्स किंवा हे मतदान फ्लोटिंग सुद्धा असतं, तर ते लोक कसे पाहतात?
कसं आहे मग ते मी आता पण थोडं मुंबईबद्दलच बोलू, बरोबर.
बरं, ओके.
मुंबईमध्ये कसं आहे की लोकांच्या गरजा फुलफिल केल्या जात नाहीयेत. सध्या लोकांची मानसिकता काय आहे की आमचं काम होणं नाही होणं तो भाग वेगळा आहे, पण ऐकून तरी घ्यावं.
बरोबर.
ऐकणारं कोण नाहीये,
बरोबर. प्रत्येकाच्या व्यथा असतात, कोणीतरी ऐकणारा जवळचा माणूस लागतो प्रत्येकाला.
कोणीतरी ऐकलं पाहिजे. जर ऐकलं तर त्याचं पन्नास टक्के दुःख तिथेच निवारण होतं.
बरोबर म्हणाला.
हा आमचा अनुभव आहे.
बरोबर.
आम्ही जेव्हा काम करतो, एखाद्याबरोबर सर्वेसाठी जातो, तेव्हा हा आमचा अनुभव आहे की तुम्ही ऐकून जरी घेतलं तरी तिकडे पन्नास टक्के तुमचं काम होतं. पण कधी कधी काय आहेत, काही उमेदवार असे आहेत की ते इलेक्शनच्याच वेळेला मतदारसंघात जातात आणि आमच्याकडे काही अनुभव असे आहेत की ते पाचही वर्ष वन टू वन एकमेकांशी संपर्कात असतात.
हम्म.
हाही आमच्याकडे अनुभव आहे.
बरोबर आहे.
असं पण नाहीये की काही उमेदवार खूप चांगल्या पद्धतीने काम करतात, डोर टू डोर जातात प्रत्येक वेळेला, आठवड्यातून एकदा त्यांची व्हिजिट असते त्या वॉर्डामध्ये, तिकडच्या लोकांचा एक म्हणजे त्यांना स्वतः कार्यालयात बोलवतात, असेही आहेत उमेदवार.
बरोबर.
असा आम्हाला अनुभव आहे की लोकांचं काय मानसिकता जरी की जणू आमच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजेत आणि त्यांच्यावरती हळूहळू स्टेप घेतल्या तरी चालेल, पण ऐकून घ्या आमचं. ही मानसिकता झालेली आहे लोकांची.
मग ह्यावेळेला हे इलेक्शन्स करताना सगळ्यात शेवटचा विचार असतो की बाबा मला आज इलेक्शन आहे माझं, तर काही जण असे सुद्धा असतात की हा बाबा माझं ठरलं की मी ह्या पक्षाला मतदान करेल किंवा ह्या उमेदवाराला मतदान करेल, पण मात्र काही जणांचं शेवटच्या टप्प्यापर्यंत ठरत नाही की नक्की जाऊन कुणाला करायचं आहे.
बरोबर
मग तो जो फ्लोटिंग मतदार असतो तो एखाद्या उमेदवाराकडे वळवायचा असेल तर त्या उमेदवार किंवा ते लोक आपल्याला कसे हेरता येतात?
बरोबर. कसं आहे, जेव्हा आपण ग्राउंड इंटेल करतो, बरोबर, तर समाज आपण समाजातील प्रत्येक घटकांच्याकडे सगळ्या गोष्टी येतो.
हम्म. बरोबर.
म्हणजे महिला असतील, पुरुष असतील, नवीन नवीन उमे नवीन असतील, जे नवीन वोटर्स असतील, ते प्रत्येकांकडे जातो आणि त्यांच्या मनात काय आहे की त्यांचा भावी जो नगरसेवक असेल तो त्यांच्या मनात कसा असला पाहिजे, त्यांनी काय केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आम्ही अप्रत्यक्षरित्या जाणून घेतो आणि त्याच्यावरती आपण काम करायला सांगतो कॅन्डिडेटला.
ओके. अच्छा.
त्या पद्धतीने तो काम कॅन्डिडेट काम करतो की एखाद्या वॉर्डमधील तरुणांना, तिकडच्या तरुणांना काय पाहिजे, तिकडच्या ज्येष्ठ नागरिकांना काय पाहिजे, तिकडच्या महिलांना काय पाहिजे, तिकडच्या पुरुषांना काय पाहिजे. तसेच काही समाजवाईक लोक असतात विविध, आपल्या मुंबईमध्ये बघा किंवा भारतात भरपूर समाजाचे लोक आहेत, भरम भरपूर धर्माचे लोक आहेत. मग तिथे कसं जातीय समीकरण पण खूप इफेक्टिव्हली काम करतात. त्याच्यामध्ये काही पारंपरिक मतदार आहेत, ते एखाद्याच पक्षाला मतदान करतात परंपरेनुसार.
बरोबर.
पण ह्याच्यातला जो महत्वपूर्ण घटक आहे की तरुण मतदार हा कुठे जातो आहे, तो खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे आणि तो खूप गेम चेंजर फॅक्टर आहे, तो तो गेम चेंज करू शकतो.
अच्छा. नक्कीच. मला विचारायला आवडेल की हां, की पारंपरिक मतदार एक असतो, मात्र जे आत्ताच अठरा वर्ष झाले त्यांचं पहिलं इलेक्शन्स आहे, ते कोणत्या दृष्टिकोनातून विचार करतात की बाबा ठीक आहे माझं पहिलं इलेक्शन्स आहे, मला उमेदवार कोणते आहेत? कारण की फक्त जस्ट कॉलेज किंवा स्कूल संपून ते आलेले असतात, त्यांना प्रत्यक्ष राजकारण माहीत नसतं, कोण किती काम करतंय माहीत नसतं, घरात कोणतं वातावरण आहे, कदाचित फरक पडू शकेल. मात्र ज्यावेळेला ते पहिलं मतदान करताना जाताना खूप महत्त्वाचं असतं की आम्ही माझं पहिलं मतदान मी ह्या उमेदवाराला दिलेलं आहे, तर ते कोणत्या दृष्टिकोनातून विचार करतात की माझा उमेदवार हा असला पाहिजे?
कसं आहे, तरुण पिढी सध्या सोशल मीडियावरती गेलेली आहे जास्त.
एक्झॅक्टली, बरोबर आहे.
म्हणजे मी बोलेल की तरुण पिढी पंच्याण्णव शहाण्णव टक्के तर ते सोशल मीडियावरती असते.
बरोबर.
मग त्यांना असं वाटतं की माझा नेतानी ट्रेंडिंग राहायला पाहिजे, म्हणजे त्यांची मानसिकता सांगतोय, त्या तरुणांची मानसिकता सांगतोय.
बरोबर आहे.
मग काही पॉलिटिकल लीडर्स असतील की सर्वजण त्या पंथामधून पण ते स्वतःला पोर्ट्रे करतात ट्रेंडिंग विषयात.
बरोबर.
त्यांना असं वाटतं की माझ्या पॉलिटिकल लीडरनी ट्रेंडिंग राहावं, रील्स वगैरे ऍक्टिव्हेट राहाव्या, तो भाग तर आहेच. पण काही काहींच्या कधी कधी काय होतं, काही ठिकाणी तरुणांना वाटतं की आमच्या काही शिक्षा शैक्षणिक समस्या आहेत, बरोबर, काही आमच्या नोकरीच्या समस्या आहेत, त्याच्यावरती पण लक्ष घालाव्या, या गोष्टी आहेत.
बरोबर. बरोबर.
आणि कसं आहे, एक दुसरी गोष्ट सांगू की लोकांना आहे ना, लोकांमध्ये एक अवेअरनेसच नाहीये. कसला अवेअरनेस नाहीये की त्यांना लोकांना प्रश्न विचारलेला की तुमचा नगरसेवक कोण आहे, मग ते आमदाराचं नाव सांगतात किंवा खासदाराचं नाव सांगतात.
अच्छा.
लोकांमध्ये हा अवेअरनेसच नाही आहे की नगरसेवक म्हणजे काय, त्याची कामं काय आहेत, तिकडचं स्थानिक आमदार म्हणजे काय, त्याची कामं काय आहेत आणि तुमचा खासदार काय, हा लोकांमध्ये मेन अवेअरनेस नाही आहे.
की हा तरुणांचा विषय आहे, तरुणांना वाटतं की उमेदवारांनी हे सोशल मीडियावरती ऍक्टिव्हेट असलं पाहिजे आणि उमेदवार आजकाल त्या पद्धतीने वागतायत सुद्धा.
त्या पद्धतीने वागतात सुद्धा आणि त्या पद्धतीने कामाचे कामा डेली कामाच्या पोस्टिंग असतात, त्यांची जे कामं करतात ते ते लोक टाकतातच त्या पद्धतीने, असं आहे.
बरोबर. पण ज्यावेळेला जस्ट कॉलेजमधून किंवा बाहेर पडतो किंवा कॉलेज शाळेतून बाहेर पडतो, ज्यावेळेला असं वाटतं की उमेदवार कोणता ठरवावा हे आपल्याला शिक्षण शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये दिलं जात नाही, त्याचा कुठेतरी मतदारांमध्ये अभाव दिसतो, ह्याचा फरक पडतो.
हा काही वेळेला ते ठीक आहे असं आपण बोलू शकतो, पण उमेदवार आहेत. पण कसं आहे, आता पॉलिटिकल सायन्सचे स्टुडंट्स असतात, राज्यशास्त्राचे स्टुडंट्स असतात, ते अवेअर असतात.
बरोबर.
आजकाल खूप लोक अवेअर झालेली आहेत, मुलं पण अवेअर झालेली आहेत. मग त्याच्यामुळे त्यांना माहिती पडतं की सध्या त्यांची कामं काय आहेत.
हम्म.
त्यांना ते आता शिकवलं जातं, पॉलिटिकल सायन्सच्या विद्यार्थ्यांना सगळं माहिती असतं. पण कसं आहे, हा एक प्रोग्राम अजेंडा राबवला पाहिजे प्रत्येक कॉलेजमध्ये की एक हा एक की कशा पद्धतीने अवेअरनेस करता येईल, काय करता येईल यासाठी चालू आहे.
बरोबर. मतदान जनजागृती सध्या चालू आहे, मात्र किती प्रमाणात त्याला रिस्पॉन्स भेटतो तो पण एक महत्त्वाचा.
किती प्रमाणात रिस्पॉन्स भेटला तो खूप महत्वाचा भाग आहे.
पण आजकाल अजूनही ट्रेंड दिसतो की काही कॉर्पोरेट लाईफ असेल, ते म्हणतात की आमचं आमचं चालू आहे, काय होत आहे किंवा इलेक्शन आम्ही मतदान केल्यामुळे एका मतदानाने काय फरक पडतो आणि ते मतदानाची सुट्टी ते एन्जॉय करायला निघतात. काही वेळा ते मतदान होत नाही, ते कमी मतदान होतं, हे आपण कसं फुलफिल करू शकतो किंवा ह्या व्यतिरिक्त लोकांना मतदानापर्यंत आणण्यासाठी आपण काय करू शकतो किंवा कशी जनजागृती ही महत्त्वाची आहे याच्यामध्ये?
आता एक्झाम्पल मी कालचंच कालचंच देईल तुम्हाला. काल पूर्ण एकोणतीस महानगरपालिकेचे कार्यक्रम जाहीर झाले आहेत.
बरोबर आहे.
तर शासनाने आणि निवडणूक आयोगाने पंधरा तारीख निवडलेली आहे आणि ऑड डे निवडलेला आहे, गुरुवार निवडलेला आहे, मधला दिवस निवडलेला आहे.
बरोबर. मधला दिवस आहे.
त्याच्यामध्ये काय आहे तो फरक पडेल. आणि कसं आहे की तुम्ही बोललात की एका मतदानाने काय फरक पडतो, मी बोलतो फरक पडू शकतो.
खूप फरक.
भारतात लोकशाही आहे आणि ती राहणार.
बरोबर आहे.
आणि ती सदैव राहणार. कारण काय, लोक लोकशाहीची व्याख्या आहे की लोकांनी लोकांसाठी केलेले राज्य म्हणजे लोकशाही.
बरोबर.
पण असं मी त्याला बोलेल की फरक पडतो, एका मतदानाने फरक पडतो. हळूहळू काय होईना पण चेंजेस होतात, लगेच चेंज होऊ नाही शकत. ती मानसिकता पहिली लोकांमध्ये आली पाहिजे आणि हळू तो समाज बदलतो. आपल्याला असं वाटतं की बदललं पाहिजे, पण सुरुवात ही आपल्यापासून करावी, प्रत्येकाने आपल्यापासून करावी, तर कुठेतरी तो समाज पुढे सुधारू शकतो आणि बदल होतो, असं आहे.
बरोबर. नक्कीच आपल्या माध्यमातून मला जोपर्यंत जेवढं माझं वाचन होतं त्याच्यामध्ये ऐकलं होतं किंवा मी वाचलं होतं की घ- आपल्या घरात येणारी दुधाची पिशवी असेल, गहू असेल, तांदूळ असेल, यांच्या किमती ठरवण्याचे अधिकार ह्या नेते मंडळींना असतात ज्यांना आपण निवडून देतो. जर एखादा व्यवस्थित नेता जर त्या ठिकाणी आपण बसवला, शिक्षित उमेदवार असेल किंवा जो योग्य उमेदवार असेल, तर हे दर खरं तर आपल्या माध्यमातून ठरत असतात. हे खरं आहे?
हो, हे खरंच आहे. जसं आपण तुम्ही बोलल्याप्रमाणे जर आपण योग्य उमेदवार निवडून दिला, त्या माध्यमातून तो निवडून आपण बघितलं पाहिजे, पारखलं पाहिजे की तो उमेदवार किती शिक्षित आहे, त्याचं बॅकग्राऊंड काय आहे, लोकांमध्ये त्याला आपल्या वॉर्डातील समस्यांची जाण किती आहे. शिक्षण आहे तो भाग वेगळा आहे, पण आपल्या वॉर्डातील समस्या काय आहेत त्याच्यावरती त्याची त्याला किती अभ्यास आहे त्याच्यावरती पण एक खूप म्हणजे इफेक्ट करू शकतो, असं आहे.
अर्थातच मतदान ज- जनजागृती किती महत्त्वाची हे अर्थातच आपल्या माध्यमातून कळत आहे. मात्र ज्यावेळेला असे उमेदवार निवडले जातात, समजा हे महानगरपालिकेवरती जातात, आता नगरसेवकांचे इलेक्शन्स आहे हे महानगरपालिकेवरती जातील, मात्र ज्यावेळेला महानगरपालिका म्हणून आपण बघतो तर सध्याचं महानगरपालिकेचा पुढचा दृष्टिकोन कसा असला पाहिजे? कारण की आता जग डिजिटल झालेलं आहे. पंधरा वर पंधरा वीस वर्षापूर्वीच्या समस्या आणि आत्ताच्या समस्या फार वेगळ्या आहेत, तर ह्यांचा जो प्रवास आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
माझं पॉइंट ऑफ व्ह्यूनी मला असं वाटतं की महानगरपालिकेने सर्वप्रथम पायाभूत सुविधा आहेत आपल्या, त्याच्यावरती लक्ष द्यावं आहे महत्वाचं.
हम्म. अ, कोणत्या स्वरूपातील सांगा?
जसं की पाणी प्रश्न असेल, मी उदाहरणार्थ मुंबईतच सांगेल की पाणी महत्वाचं आहे.
बरोबर.
ट्रॅफिकची समस्या खूप झालेली आहे या दहा वर्षामध्ये. उदाहरणार्थ तुम्हाला मी तेच सांगेल की तुम्ही संध्याकाळ झाली बँड्रापासून ते दहिसरला जायला तुम्हाला अडीच ते तीन तास लागतात, ट्रॅफिकमध्ये असतात.
बरोबर. बरोबर, सगळे ट्रॅफिकमध्ये नॉर्मली असतात.
सेम ॲज it is सकाळी दहिसरपासून बँड्राला यायला अडीच ते तीन तास लागतात. या गोष्टींवरती खूप भयावह परिस्थिती निर्माण होऊ शकते येणाऱ्या काळामध्ये, तर या गोष्टींवरती तुम्ही महानगरपालिकेने लक्ष दिलं पाहिजे. दुसरा प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न. सध्या रिसेंटली तुम्ही बघत असाल की दोन आठवडे झाले पाणी कपात या गोष्टी आहेत, पण या गोष्टीचे नियोजन आपल्याला करायला पाहिजे असं एक माझं पॉइंट ऑफ व्ह्यू आहे. या नियोजन केलं पाहिजे. तो खूप महत्वाचे जे पायाभूत सुविधांवरती लक्ष देत नाहीयेत महानगरपालिका, त्यावरती एक नियोजन केलं पाहिजे. कारण काय, मुंबईची लोकसंख्या वाढत चाललेली आहे आणि बोलत ना आता तिचं बोलताना भार किती सहन करणार, आणि त्या दृष्टी जागा तेवढीच लोक वाढत चाललेली आहेत आणि लोकांच्या गरजा काही संपत नाहीयेत.
बरोबर आहे. बरोबर आहे. जागा तेवढीच आहे, लोक वाढली आहेत.
तर त्याच्यामुळे काय आहेत की महानगरपालिकेकडे एक मोठं चॅलेंज असेल की ज्या पायाभूत सुविधा आहेत पाणी असेल, रस्ते असतील, कचऱ्याचं नियोजन असेल, या सर्वांकडे खूप मोठा येणाऱ्या महानगरपालिकेसाठी मोठा टास्क तुम्हाला दिसतो आहे की ह्याच्यावरती काम करायला गरजेचं आहे.
अच्छा. आपण म्हणाल रस्त्यांचा विषय, पण काही वेळेला ज्यावेळेला आमच्यासारखे नवीन मतदार असतील, तरुण मतदार असतील, त्यावेळेला नगरपालिका ज्यावेळेला आपण म्हणतो त्यावेळेला वॉटर मीटर, गटर किंवा ह्या काही पायाभूत सुविधा आहेत त्याच्यावरती, पण हा रस्त्यांचा विषय किंवा असेल, हा महामार्गांचा विषय असेल, हा खरंच नगरसेवकांच्या अखत्यारीत येतो किंवा महानगरपालिकेच्या अखत्यारीत येतो?
हा, महानगरपालिकेच्या अखत्यारीत येतात ना. कसं आहे, आता तुम्ही हायवेज वगैरे बघितलात तर त्या गोष्टी वरिष्ठांपर्यंत जातात, पण कसं आहे, आता तुमच्या वॉर्डमधील रस्ते असतील ते महानगरपालिकेच्या अखत्यारी अखत्यारीतले असतात. जेव्हा तुमचा नगरसेवक त्या गोष्टींवरती काम करतो, मग ते नगरसेवक त्या गोष्टी महानगरपालिकेत पत्र पाठवतो, आयुक्तांकडे पत्र पाठवतो की काही गोष्टी झाल्या पाहिजेत, आमच्या वॉर्डमध्ये हे रस्ता आहे, तिथे प्रॉब्लेमॅटिक आहे.
बरोबर.
तर तो तुमचा एक नगरसेवक म्हणून तो तुमचा एक रिप्रेझेंटेटिव्ह मध्ये त्याची खूप महत्वाची भूमिका आहे.
आपल्याला वाटतं की हे फक्त मोठ्या आमदार असेल किंवा खासदार यांच्या अखत्यारीत नाही, तर ते नगरसेवक.
हा नाही, पण तुमच्या नगरसेवकाचं काय आहे की नगरसेवक त्या गोष्टीसाठी तुमचा फॉलोअप घेतो, तो तुमचा प्रतिनिधी आहे त्या वॉर्डचा.
अच्छा.
हा, मग त्याला या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, फॉलोअप घेऊन तो सगळ्या गोष्टी करतो. खूप जबाबदार व्यक्ती आहे आणि खूप जबाबदार पद देखील आहे नगरसेवक.
नक्कीच हे आतापर्यंत तुमच्या माध्यमातूनच ह्या माहिती कळत आहेत. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा की आत्ताच महानगरपालिकेची इलेक्शन्स येते, याचा रिझल्ट काय वाटतो तुम्हाला, काय येऊ शकतो?
तुम्ही ॲज अ काय म्हणून विचारतायत, कुठला पक्ष येऊ शकतो, कुठली पार्टी येऊ शकते?
नाही तुमच्या बाजूने, अच्छा, ओव्हरऑल रिझल्ट काय असेल की कोणत्या पक्षाला मिळेल किंवा कोणते उमेदवार विजयी होतील, कुणाची सत्ता बसेल?
कसं आहे, सध्या अजून सर्व म्हणजे प्रत्येक पक्षांचं युत्या आघाडे आणि काही ठरलेलं नाहीये.
ओके, बरोबर आहे.
बरोबर आहे. प्रत्येकांचे प्रत्येक मुंबईमध्ये दोनशे सत्तावीस वॉर्डमध्ये नगरसेवक आहेत.
बरोबर.
मुंबईमध्ये प्रत्येक वॉर्डचं गणित वेगवेगळं आहे, प्रत्येक वॉर्डची समस्या वेगळी आहेत, प्रत्येकांचं वेगवेगळं आहे, प्रत्येकांच्या वॉर्डची स्थिती.
बरोबर आहे.
मग कसं आहे आता, म्हणजे असं एक सांगेल की आमच्या माध्यमातून, आमच्या कंपनीच्या माध्यमातून जवळजवळ मुंबई महानगरपालिकेमध्ये पंधरा ते वीस उमेदवारांनी काम गेल्या सहा महिन्यापासून चालू केलेले आहेत.
वा,
तर आमचा जो प्रयत्न असेल की त्या उमेदवारांना नक्की विजयी करायचा, तो तर भाग असेल.
नक्कीच,
पण कसं आहे, येणाऱ्या काळात प्रत्येक पक्षाने तशी चांगली तयारी केलेली आहे, प्रत्येक पक्ष चांगली तयारी करतोय. Let's see आता काय होतंय याचं उत्तर मी बहुतेक युती आघाडी अजून झालेलं नाही आहे, त्याच्यावरती मी अजून भाष्य करू शकत नाही. पण हा शेवटला बोलेल की आमचे जे उमेदवार आहेत पंधरा ते वीस, ते नक्की विजयी होणार.
क्या बात आहे. नक्कीच असा हा कॉन्फिडन्स आणि तुमच्या माध्यमातून त्यांची रणनीती ठरलेली असेल आणि ते विजयी ठरतील अशीच आपण अपेक्षा करूया. अर्थातच आपल्या माध्यमातून महानगरपालिकेला पुढील काळामधील कोणत्या समस्या आहेत हे सुद्धा कळलेलं आहे. मात्र ज्यावेळेला इलेक्शन्स होतं, इलेक्शन्स येतात, त्यावेळेला पाहिलं असेल आप-, आपण की इलेक्शनच्या तोंडावरती किंवा इलेक्शनच्या नंतर युत्या आघाड्या बनतात आणि बिघडतात सुद्धा. त्यावेळेला आपण लोक काही जण भावनिकपणे पाहतात, काही लोक प्रॅक्टिकलपणे पाहतात. किंवा तुम्ही एखाद्या हे सोल्युशन्समधून ज्यावेळेला पाहता किंवा तुमच्या नजरेतून पाहता त्यावेळेला हे वातावरण कसं असतं? लोक खरंच भावनिक होऊन मतदान करतात की प्रॅक्टिकल्स करतात?
लोकांवरती ते अवलंबून आहे, त्या समाजांवरती अवलंबून आहे. बघा, युत्या आघाड्या या तेव्हाचा जो ज्या वेळेचा पॉलिटिकल सिनारिओ असेल त्या पद्धतीने हे पक्ष युत्या आणि आघाड्या करतात.
बरोबर.
हा, आणि त्याच्यामध्ये काय आहे की लोक लोक आपल्याकडे कसं कन्वर्ट होतील, या युत्या आघाड्या करून लोक कसं आपल्याकडे कन्वर्ट असतील, हा पॉलिटिकल पार्टींचा अजेंडा असतो.
हम्म. बरोबर आहे.
बरोबर आहे. पण लोक कसं आहे, आजकाल खूप समजूतदार झालेली आहेत. लोकांना तेवढं शिक्षित झालेली आहेत, लोकांना आता अवेअरनेस वाढत चाललेला आहे की आपले जे नगरसेवक असतील किंवा आमदार असतील, खासदार असतील, ते कुठल्या पद्धतीने काम करतायत, नाही करत आहेत, हे लोकांना आता कळत चाललेलं आहे.
बरोबर, शिक्षित आहेत आता. बरोबर.
मग त्या पद्धतीने लोक या युत्या आघाड्यांकडे बघत असतात आणि त्या पद्धतीने ते येणाऱ्या काळात मतदान करतात. हा माझा अनुभव झालेला आहे.
ओके, मात्र ठीक आहे, आता महानगरपालिका आहे, मात्र ह्याच्यापूर्वीच्या ज्या इलेक्शन झालेल्या आहेत धर्माच्या जातीच्या नावावरती निवडल्या जातात किंवा त्या अजेंडासुद्धा ठरवला जातो की धर्मा आणि जातीवरून, हे किती समाजासाठी वाईट ठरतं?
हे नाकारता येणार नाहीत की आपल्या भारत हा धर्मनिरपेक्ष आहे. बरोबर, धर्मनिरपेक्ष आहेत, प्रत्येक धर्माची इथे लोक राहतात, समाजाची लोक राहतात.
बरोबर. बरोबर आहे.
पण कसं आहे की आपल्या घरात सुद्धा, आपल्या घराचं उदाहरण देईल की आपण ज्या घरात वागतो, आपल्याला आई वडील जे संस्कार देतात त्या पद्धतीनेच ते आपण रुज रुज रुजवतो आपण स्वतःमध्ये आणि त्या पद्धतीने चालतो.
बरोबर आहे.
म्हणजे आपल्यावरती आपल्या समाजाचा, आपल्या घराचा, आपल्या धर्माचा आपण ज्या जातो त्याचा प्रभाव आहे.
बरोबर.
बरोबर आहे. या गोष्टी सगळेजण ऍक्सेप्ट करतात, तुम्ही देखील ऍक्सेप्ट करतात. मग थोडासा प्रभाव या गोष्टींचा ठरतो. जसं मागे तुम्ही आता बोललात की मागे इलेक्शन्स कधी धर्मावरती झालेले आहेत, या सगळ्या गोष्टींचा प्रभाव ठरून काय हे राजकीय पार्ट्या काही त्यांचा अजेंडा ठेवतात त्यांच्या पॉलिटिकल ह्याच्यासाठी, मग तो त्या लोकांपुढे मांडतात.
बरोबर.
काही लोकांना ते पटतं, काही लोक नाही पटत, त्या पद्धतीने ते मतदानाचं स्वरूप त्यांना मिळतं त्या गोष्टीसाठी.
आणि सोबतच याच्यासोबत काही वेळेला असं होतं की इलेक्शनच्या तोंडावरती अनेक पक्षबदल होतात, काही जणांना तिकीट्स मिळतात, काही जणांना तिकीट्स नाही मिळत. सगळ्यांना कसं या इलेक्शन्स आहे हीच माझी शेवटची इलेक्शन्स असं ठरवून प्रत्येकजण काम करत असतो. जर एखाद्याला नाही तिकीट मिळाली तर तो पुढच्या पाच वर्षाचं नियोजन कसं करू शकतो?
कसं आहे बघा, आता ॲज अ आम्ही ॲडवायझर, सल्लागार, आम्ही उमेदवारांना काय सांगतो की भले तुम्हाला तिकीट मिळालं नाही, आता बहुतेक जण काय करतात तुम्ही ऑब्झर्व, आता कालच निवडणुका लागल्यात, ज्यांना तिकीट मिळालं नाही ते पक्षांतर वगैरे करतात.
बरोबर आहे.
प्रत्येकाला वाटतं की मी लगेच मोठा झालो पाहिजे, मी लगेच नगरसेवक झालो पाहिजे, नगरसेवकानंतर मी लगेच आमदार झालो पाहिजे, लगेच खासदार झालो पाहिजे. पण आमचा अशा उमेदवारांना सल्ला काय असतो की तुमचं हे राजकारण खूप वर्ष चालणार आहे, की लगेच तुम्ही राजकारणातून बाहेर होणार नाहीये.
बरोबर आहे.
जरी तिकीट तुम्हाला मिळाली नाही तरी तुम्ही नाउमेद न होता तुम्ही तुमचा वॉर्ड बांधला पाहिजे या पाच वर्षामध्ये.
बरोबर आहे.
बरोबर. तिकीट नाही मिळाली तर ही संधी म्हणून बघा, पाच वर्षाची तुम्हाला संधी मिळते आहे. त्या संधीमध्ये तुमच्या वॉर्डच्या समस्या काय आहेत, लोक काय आहेत, कुठल्या समाजाचे लोक राहतात, तुमच्या वॉर्डच्या त्या समस्यांवरती आपण काय उपाययोजना करू शकतो, तुम्ही लोकांशी कसं कनेक्ट राहतात, हा पूर्ण जर तुम्ही अभ्यास केला आणि ही पूर्ण बांधणी केली तर नक्कीच तुम्हाला त्या पाच वर्षांनी तुम्हाला यश मिळेल. हा आमचा अनुभव आहे आणि त्याच पद्धतीने आम्ही उमेदवारांना देखील हाच सल्ला देत असतो की तुम्ही तिकीट नाही मिळाली म्हणून नाउमेद न होता, खचून न जाता त्याच जोमाने तुम्ही काम करायला घ्यायचंय तुमच्या प्रभागामध्ये. कसं आहे, येणारी कशीही संधी तुम्हाला येऊ शकते.
बरोबर. प्रत्येक वेळेला असं गरजेचं नाही आहे की फक्त यावेळेला इलेक्शन्स नाही मिळालं तर नाराज होणं, कारण की काहीतरी कुठं आपलं कमी पडलं त्यामुळे कदाचित पक्षाने हा निर्णय घेतला असेल आणि पुढची पाच वर्ष ही आपल्यासाठी असेल, मोर्चेबांधणी, पूर्वतयारी ही सगळी आपण त्यावेळेला करू शकतो.
हा, नाराज होऊन चालणार नाही, कदाचित निर्णय घेत आहे, आपल्यासाठीच आहे, करू शकतो. आणि काय त्याचा फायदा पण काय स्वतः उमेदवारांनी सेल्फ डेव्हलपमेंटसाठी करू शकतो.
बरोबर.
हा उमेदवारांनी विचार केला पाहिजे की सेल्फ डेव्हलपमेंट कशी होईल त्याच्यामध्ये, आणि त्याच्यानंतर झाल्यानंतर तो तो वॉर्डात करू शकतो.
बरोबर.
हा विचार करून प्रत्येक उमेदवार जर चालेल तर मला असं वाटतं की देशाचं राजकारण खूप चांगल्या पद्धतीने येणाऱ्या काळात होऊ शकेल असं मला वाटतं.
क्या बात आहे. आणि अर्थातच शेवटी आपण जाताना विचार करतो, तुम्ही पूर्णपणे इलेक्शनच्या आधारित काम करता, ज्यावेळेला हे इलेक्शन मॅनेजमेंट येतं, आपण गेली पाच दहा वर्ष पाहतोय किंवा पंधरा वीस वर्ष पाहतोय, इलेक्शन मॅनेजमेंटला खूप चांगलं स्वरूप आलेलं आहे किंवा त्याच्यामध्ये स्पर्धा वाढलेली आहे, ह्याचं ह्याची मांडणी कशी आहे किंवा त्याचा भविष्यातील स्कोप कसा आहे, तुमच्या नजरेतून तुम्ही काय सांगाल?
कसं आहे, दोन हजार चौदा पासून जेव्हा नरेंद्र मोदी आपले देशाचे आदरणीय पंतप्रधान पंतप्रधान बनले त्यानंतर दोन हजार चौदा पासून हा खूप ट्रेंड आलेला आहे इलेक्शन मॅनेजमेंटचा.
बरोबर म्हणाल.
आणि या इलेक्शन मॅनेजमेंटच्या ज्या एजन्सीज वगैरे आहेत सर्व, त्याचा प्रत्येक पॉलिटिकल पार्टी असेल, उमेदवार असेल, त्यांना खूप फायदा होतो.
बरोबर.
कसं आहे की प्रत्येक नगरसेवक, आमदार, खासदारांकडे त्यांचे कार्यकर्ते असतात, बरोबर.
बरोबर.
पण ते कार्यकर्त्यांना नक्की काय करायचं आहे हे त्यांना माहीत नसतं.
बरोबर.
मग आमच्यासारखे जे ऍडवायझर असतील, सल्लागार असतील, मग त्यांच्याकडनं ते एक प्रोग्राम देऊन त्यांच्याकडनं करून घेतो की कार्यकर्त्यांचा काय प्रोग्राम आहे. हा एक झाला कार्यकर्त्यांचा भाग की कार्यकर्त्यांनी नक्की काय केलं पाहिजे तुमच्या या पाच वर्षामध्ये, त्यांना काय प्रोग्राम्स दिलेच पाहिजेत, त्यांच्याकडनं कशा पद्धतीने कॅम्पेन्स राबवून घेतले पाहिजेत, असं आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर काय आहे की आमचा रोल काय आहे की एक आमच्या कंपनीने सांगतो की आम्ही उमेदवारासाठी जेव्हा काम करतो, जेव्हा त्याचं उमेदवाराचा सर्व पहिला ग्राउंड इंटेलिजंट हा खूप महत्त्वाचा भाग आहे. जसं काही इंटेलिजन्स प्रत्येक क्षेत्रांमध्ये इंटेलिजन्सवरती काही लोक काम करतात, तसं आम्ही पॉलिटिकल सेक्टरमध्ये इंटेलिजन्सवरती काम करतो. ॲक्च्युअल इत्थंभूत माहिती जी का आपल्याला लागते उमेदवाराला, ती आम्ही त्या माध्यमातून देतो.
हम्म.
म्हणजे उमेदवाराला एक स्पष्टोक्ती येते की त्याच्यामध्ये आपल्या विभागातील समस्या काय आहेत, कुठल्या आपल्या वॉर्डातील भागांमध्ये काय प्रॉब्लेम्स आहेत, पण ते आपल्यापर्यंत पोचत नाहीयेत, आपले कार्यकर्ता देखील आपल्याला पोचत नाहीयेत.
बरोबर. बरोबर.
कधी कधी काही कार्यकर्ता त्यांना मिसगाईड करतो.
म्हणजे जेवढं चांगलं आहे तेवढंच सांगतात.
हा, तेवढंच सांगतात, म्हणजे जे चांगलं आहे तेच सांगतात, निगेटिव्ह बाजून सांगू शकत नाही. मग ह्याच्यामुळे काय होतो, कार्यकर्ता स्वतःची बाजू जपण्यासाठी ते चांगलं सांगतो, पण तिकडची जी मतदार आहे ते दुखावले जातात, असं आहे.
बरोबर आहे.
मग त्या पद्धतीने ग्राउंड इंटेलिजन्सच्या माध्यमातून आम्ही ऍक्च्युअल काय तुमची वस्तुस्थिती आहे तुमच्या वॉर्डात ते आम्ही कॅन्डिडेटला सांगतो. त्यामुळे एक अंदाज येतो, त्याला एक क्लिअरिटी येते की आपल्याला नक्की काय करायचं आहे, त्याच्यावरती आपण काम करतो.
ओके. आणि
नंतर झालं त्यांचं ग्राउंड कॅम्पेन्स असतील की तुमच्या समस्या काय, त्या समस्यांवरती आपण लोकांशी कसं कनेक्ट झालं पाहिजे, कशा पद्धतीने कॅम्पेन्स हे झाले पाहिजेत, त्याच्यावरती आपण का-, काम करतो. त्याच्यानंतर काही सॉफ्टवेअर्स आहेत, इलेक्शन मॅनेजमेंटचे सॉफ्टवेअर्स आहेत, त्याच्यावरती आपण काम करतो.
अच्छा.
अशा पद्धतीने ही वाटचाल आपली चालू आहे. त्यांच्या
म्हणजे तुमच्या माध्यमातून एक कम्प्लीट सोल्युशन आपण उमेदवाराला देतो आणि ज्याच्यामुळे त्याची विजयाची रणनीती ठरू शकते.
हा उमेदवाराला ठरू शकते आणि तो विजयी विजयी उमेदवार घोषित होऊ शकतो एक प्रॉपर रणनीतीच्या माध्यमातून.
शेवटाकडे जाताना एवढंच सांगेन की खूप चांगल्या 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 गोष्टींवरती आपण चर्चा केली. इलेक्शनचं मॅनेजमेंट कसं चालतं, कार्यकर्ते कसे पाहतात किंवा जनता ह्या इलेक्शन्सकडे कशी पाहिली पाहते हे सुद्धा आपण पाहतो. आणि अर्थातच तुमच्या माध्यमातून अनेक योग्य उमेदवारांना याच्यापुढे विजयाची संधी मिळेल ह्याच अपेक्षा करू आणि आपण हा आजचा पॉडकास्ट याच ठिकाणी थांबूया. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.